नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक शुभ दिन अक्षय तृतीयेचा. आपल्या सनातन धर्मात अनेक सण उत्सव आहेत. प्रत्येक सणाचे महत्त्व आपल्याला थोडेफार माहिती असते, त्याची पूर्ण माहिती आपल्याला असत नाही. कधी कधी मुलंसुद्धा गोंधळात टाकतात, काय विचारलं प्रश्न, ही अक्षय तृतीया म्हणजे काय, नक्की काय करायचं ते सांगता येत नाही मोठ्या माणसांना. तर अक्षय तृतीयेला अनेक घटना, अनेक कथा जोडलेल्या आहेत, अगदी वेदांपासून पुराणांपर्यंत. त्याचा थोडासा मागोवा घ्यायचा या कवितेत प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून हे मुलांना आणि इतरांनासुद्धा अक्षय तृतीया म्हणजे नेमकं काय, तिथे काय काय कधी घडलं आहे ते कळेल आणि त्याचं महत्त्व पटेल आणि अक्षय तृतीया म्हणजे काय ते कळेल, त्याला मदत होईल असा प्रयत्न आहे. आणि तो मुहूर्त का मानतात? सुदिन हा अक्षय तृतीयेचा, सुदिन हा अक्षय तृतीया कवितेचं शीर्षक आहे. सुदिन हा अक्षय तृतीया, जे साडेतीन मुहूर्त मानतात त्यातला हा एक मुहूर्त आहे. वैशाख शुक्ल पक्ष तृतीया दिन, वैशाख शुक्ल पक्ष तृतीया दिन साडेतीन शुभ मुहूर्तातील एक शुभ मुहूर्त अक्षय तृतीयेचा जो मानतात सनातनी हिंदू लोक. दहा अवतारातील सहावा, दहा अवतारातील सहावा अवतार भगवान परशुरामांचा जन्मला याच दिवशी सुपुत्र ऋषी जमदग्नी आणि रेणुका मातेचा. परशुरामाने तुका पराक्रमी जगी झाला ना अन्य कुणी. परशुरामाने तुका पराक्रमी नाही जगी झाला अन्य कुणी. जन्म ब्राह्मण कुळी तरीही, जन्म ब्राह्मण कुळी तरीही झाले क्षत्रिय क्षत्रियांचे शिरोमणी. हीच तर गंमत आहे. हिंदू धर्मात ते म्हणतात की जाती आहे, जातीपाती, तर हे तसं नव्हतंच. आता बघा, ब्राह्मण कुळात जन्मला परशुराम, पण क्षत्रिय त्याला शिरोमणी मानतात. सगळ्या क्षत्रियांना तो भारी पडला. तसेच विश्वामित्र हे क्षत्रिय होते जन्माने, पण त्यांनी आपल्या तप तपोबलाने ब्राह्मणात ते श्रेष्ठ ठरले. इतकं त्यांनी तप केलं, इतकं त्यांनी ज्ञान प्राप्त केलं. म्हणजे हिंदू धर्मातच तुमचा उत्कर्ष होऊ शकतो, बदल होऊ शकता तुमच्या कर्तव्याने, तुमच्या कर्माने त्यात तुम्ही बदल घडवून आणू शकता. परशुरामाने इतका पराक्रमी नाही जगी झाला अन्य कुणी, जन्म ब्राह्मण कुळी तरीही झाले क्षत्रियांचे शिरोमणी. महर्षी व्यास वदती तेते, महर्षी व्यास वदती तेते लेखन करे साक्षात गणपती. महर्षी व्यास वदती तेते लेखन करे साक्षात गणपती. परिपूर्ण महाभारत ग्रंथ निर्मिला, परिपूर्ण महाभारत ग्रंथ निर्मिला. ती होती अक्षय तृतीया तिथी, ती होती अक्षय तृतीया तिथी.
ऋषी भगीरथांनी तीव्र तपे, ऋषी भगीरथांनी तीव्र तपे आणिली स्वर्गीची गंगा भुवरी, आणिली स्वर्गीची गंगा भुवरी, अक्षय तृतीयेचा दिन होता तोही, अक्षय तृतीयेचा दिन होता तोही, गंगेमुळे लाभली संजीवनी चराचरी. कृष्ण आणि सुदामा बालमित्र, कृष्ण आणि सुदामा बालमित्र उभयता भेटले बहु वर्षांनी, कृष्ण आणि सुदामा बालमित्र उभयता भेटले बहु वर्षांनी, केले सुदाम्याचे दैन्य दूर, केले सुदाम्यांचे दैन्य दूर श्रीकृष्णांनी अक्षय तृतीयेच्या दिनी. देव आणि पितृलोकासजे, देव आणि पितृलोकासजे कराल अर्पण या शुभदिनी, देव आणि पितृलोकासजे कराल अर्पण या शुभदिनी, तेथे लाभेल अक्षय रूपात दाखले मिळती ग्रंथ पुराणी. द्यावे अन्न पाणी दिनाना, द्यावे अन्न पाणी दिनाना, होई अन्नपूर्णा देवी प्रसन्न, वाणन पडे कधी दात्यास, लाभे सुबत्ता द्रव्य जल अन्न. द्यावे अन्न पाणी दिनाना, होई अन्नपूर्णा देवी प्रसन्न, वाणन पडे कधी दात्यास, लाभे सुबत्ता द्रव्य जल अन्य, जेवे लाभे सुबत्ता द्रव्य जल अन्न. अक्षय तृतीयेच्या कथा अनेक, अक्षय तृतीयेच्या कथा अनेक, महत्व सणाचे पटवण्यास समर्थ, अक्षय तृतीयेच्या कथा अनेक, महत्व सणाचे पटवण्यास समर्थ, जाणून पाळू परंपरा आपुल्या, जाणून पाळू परंपरा आपुल्या, अन्यथा स्वतःच हिंदू मानणे व्यर्थ, अन्यथा स्वतःच हिंदू मानणे व्यर्थ. धन्यवाद मित्रांनो. ही अक्षय तृतीया महत्व सांगणारी, महती सांगणारी ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा. ही आपल्या मुलाबाळांना कविता ऐकवा. अक्षय तृतीयेचं महत्त्व कळेल, अक्षय तृतीयेला काय काय घडलं आहे, ते का मानले जाते, शुभमुहूर्त का मानतात तेही कळेल. आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर कोणी चॅनलला नवीन असेल किंवा कोणाचं राहिला असेल, चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या सणांच्या, उत्सवांच्या, देवादिकांच्या तसेच संतांच्या संतांची महतीने महती सांगणाऱ्या, नवदुर्गाची महती सांगणाऱ्या असे अनेक उपक्रम आपल्या ह्या चॅनलला झालेले आहेत. त्या त्या कविता चॅनलवर उपलब्ध आहेत, नक्की ऐका. आता आपली वाटचाल जवळजवळ तीनशे पन्नासाव्या कविताकडे होते. ही चाळीस एकेचाळीस कविता असेल, चाळीस बेचाळीसावी, तीनशे बेचाळीसावी. तर तुम्ही कवितेला दाद देता, तुम्हाला कविता आवडतात किंवा तुमची सूचना असतात त्यानुसार आपण कविता करतो. तर ह्यापुढे तुमची अशीच संगत मिळेल, सोबत मिळेल अशी आशा करतो. आता परत भेटूया आपण पुढच्या आठवड्यात एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.